नमस्कार, मी शबनम. टी व्ही वन मराठीवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजचे वृत्त.
येळवी तालुका जत जिल्हा सांगली येथील शेतकरी रविकिरण पवार यांनी सोलर पॅनल बसवून केली आधुनिक शेती. येळवी तालुका जत जिल्हा सांगली येथील शेतकरी रविकिरण पवार यांनी आपल्या शेतामध्ये सोलर पॅनल बसवून आधुनिक शेतीला सुरुवात केलेली आहे. वारंवार जाणारे वीज, विजेचे येणारे बिलं यावरती मात करत त्यांनी या ठिकाणी सांगली जिल्ह्यात पहिल्यांदा सोलर पॅनल या ठिकाणी बसवलेला आहे.
पूर्ण प्रकारचं सोलर शासनाचं ते हे आहे.
सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत या सोलर पॅनलवरती पाचची मोटर कंटिन्यू सुरू असते. या माध्यमातून संपूर्ण त्यांची शेती या ठिकाणी केली जाते. आपण पाहत आहोत या ठिकाणी येळवी तालुका जत जिल्हा सांगली येथील शेतकरी रविकिरण पवार यांनी सोलर पॅनल या ठिकाणी बसवलेला आहे. बाजूला आपण पाहतोय ही विहीर आहे. या विहिरीतून पाच हॉर्स पॉवरची मोटर त्यांनी या ठिकाणी बसवलेली आहे. या माध्यमातून संपूर्ण त्यांची शेती या सोलर पॅनलवरती अवलंबून आहे. या माध्यमातून संपूर्ण जे बागायत क्षेत्र आहे त्यामध्ये त्यांनी शेवगा लावलेला आहे, आंबा लावलेला आहे, त्यानंतर जाई जुईची फुलं लावलेली आहेत. या सोलर पॅनलच्या माध्यमातून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या ठिकाणी ही शेती त्यांनी केलेली आहे. टी व्ही वन मराठीने थेट त्यांच्या शेतामध्ये जाऊन घेतलेला रविवारचा ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया.
मी रविकिरण वसंत पवार, राहणार येळवी, तालुका जत, जिल्हा सांगली. आम्ही आत्ता चालू वर्षी वीस एकवीसमध्ये सोलर पॅनल बसवलेले आहेत. ह्याच्यामुळं आम्हाला आत म्हणजे सूर्य उगवल्यानंतर आम्हाला म्हणजे आमचं पाणी चालू होतं आहे आणि सूर्य मावळल्यानंतर थांबतं आहे पाणी. आता तुम्हाला मी दाखवतो कसं असतं ह्याचं. हे आहे डिव्हाइस आहे. सध्याला खूप आता पावसाचं वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे. सध्याला आपल्याला पाणी दिसणार नाही, तरी पण सध्याला शून्यच दाखवते सध्याला, कारण अजिबात सूर्यप्रकाश नसल्यामुळं आणि टाईम पण आता उशीर झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण पन्नास अंश सेल्सिअस आपल्याला ज्यावेळेला होत आहे त्यावेळेला फुल स्पीडनं पाणी आपल्याला प्रेशरनं पाणी येत आहे. हे कमीत कमी तीस पस्तीस झालं तरी पण आपल्याला सफिशियंट पाणी एक एक प्लॉट आपलं चालू शकतो एक एक एकराचा, अशा पद्धतीनं आहे.
सोलर प्लांट या ठिकाणी तुम्ही बसवलेला आहे, हा किती झाला?
आता सहा महिने झाले.
सहा महिने झाले. सहा महिन्यामध्ये तुमची विजेची बचत किती झाली?
सहा महिन्यामध्ये जेवढी वीज लागते पाच एच पीला तेवढी सगळी आमची आता बचत झालेली आहे. तरी सर्वसाधारण नाही म्हटलं तर एक एक हजार युनिटच्या वरती आमची बचत झालेली आहे.
तुम्ही सोलरचा शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छित आहे?
सोलर बसवल्यामुळं काय काय कसं आहे, शेतकरी स्वतः विजेचा एवढा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे. वीज आपल्यामध्ये म्हणजे कसं रात्री अपरात्री रा- वीज येते, त्यामुळे मग लोकांना आपल्याला म्हणजे रात्रीच्या जाऊन मोटर चालू करावं लागते. त्यामुळे कसं होतं, विच्चू काट्याचं वगैरे भीती असते. आम्हाला तसं काय ना, आता दिवसा लाईट आठ वाजता आपल्याला सूर्य उगवतो, म्हणजे
टोटल टोटल याचा खर्च किती आला प्लॅनचा?
त्या आपल्याला साडेतीन लाख रुपये
साडेतीन लाखात पाच.
आणि वीस वीस वर्ष याला काय आता प्रॉब्लेम नाही, वीस वर्ष मला लाईटची गरज नाही.
नमस्कार, माझ्यासोबत येळवी तालुका जत येथील शेतकरी रविकांत पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी सोलरचा प्लॅन्ट हा बहुधा जत तालुक्यातील पहिला प्लॅन्ट या ठिकाणी विहिरीवरती बसवलेला आहे. अत्यंत चांगला हा प्लॅन्ट आहे. सध्या आपण पाहतोय अनेक शेतकऱ्यांना वीज व्यवस्थित येत नाही. अनेक ठिकाणी जे ट्रान्सफर आहेत ते खराब झाल्यानंतर आठ आठ दहा दहा दिवस ट्रान्सफर मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होतंय, शेतीचं पिके वाळून जातात. त्यामुळे हा पर्याय म्हणून त्यांनी सोलरचा प्लॅन्ट या ठिकाणी बसवलेला आहे. जवळजवळ तीन साडेतीन लाख रुपयाचा प्लॅन्ट ह्या ठिकाणी बसवलेला आहे. किमान दीड दोन वर्षात हे संपूर्ण पैसे या ठिकाणी त्यांचे होणार आहे. कमीत कमी वीस वर्षे हा सोलरचा प्लॅन्ट या शेत शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. जत तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी हा सोलरचा प्लॅन्ट प्लॅन्ट जर बसवला तर विजेवरती माप मात करून आपण जे सूर्य उगवतो सकाळी आठ ते पाच पर्यंत संपूर्ण हा सोलर प्लॅन्टचा या ठिकाणी ह्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. Manohar Pawar, T V one Marathi news, Yelvi.